मृताचं नाव आहे धनलक्ष धनलक्ष्मी यरप्पा रेड्डी, वय चौतीस वर्ष, राहणार हम्मप्पापुरम, रायपाडू, रापताडू, आंध्र प्रदेश. आणि आरोपीचं नाव आहे, आरोपी नंबर एक व्ही विजयकुमार व्यंकटेश, वय सव्वीस वर्ष, कोडीगुत्ता, चित्तूर, आंध्र प्रदेश. आणि दुसरी आरोपी आहे टी यशस्विनी राजा, वय चोवीस वर्ष, मारुतीनगर, जिल्हा तिरुपती, राज्य आंध्र प्रदेश. प्रथमदर्शनी एवढी माहिती आहे की हे सर्व हे तिघेही मुंबईमधील पवई या ठिकाणी काही दिवसापासून एकत्रित राहत होते. एवढीच प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे. आता पुढच्या तपासामध्ये कोर्टाच्या
मृत मृत महिलेची ओळख पटली असेल ना, आता नाव सांगितलं असेल ना आरोपीचं?
हा सांगितलं ना, धनलक्ष्मी यराप्पा रेड्डी, वय चौतीस वर्ष.
आणि काय संदर्भात कशामुळे केलं काय?
नाही, ते आता पीसीआर मध्ये घेतले जातं. सोळा तारखेपर्यंत पीसीआर आहे म्हणजे, त्यामुळे ते त्याच्यामध्ये त्या गोष्टी निष्पन्न होतील. प्रायमरी ते गेले काही दिवस काही दिवसापासून ते बरोबर एकत्रच राहत होते, एका फ्लॅटमध्ये राहत होते असं त्यांचं सांगणं आहे. टीम आता रात्री त्यांना काल दुपारी तिथं ताब्यात घेतलं, लिगल प्रोसिजर पूर्ण करण्यासाठी वेळ गेला. सकाळी सकाळी पाच वाजता या ठिकाणी आले, अटक वगैरे केली आणि कोर्टात प्रोड्यूस केलं. तर सोळा तारखेपर्यंत पीसीआर आहे, त्यामध्ये सर्व गोष्टी रिव्हील होतील. परंतु प्रायमरी त्यांनी गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल कबूल केलं आहे.
मृत महिलेची जी ओळख पटलेली आहे, तिचे कोणी नातेवाईक किंवा त्यांचा कोणाचा संपर्क?
हा, आलेले आहेत, मृत महिलेचे नातेवाईक आलेले आहेत.
सर, जे आरोपी म्हणून महिला आहे ती कोण लागते ऍक्च्युली?
नाही, प्रायमरी ते काही एकमेकांचे नातेवाईक नाही आहेत, एकमेकांचे मित्र आहेत. प्रायमरी एवढीच की ते तिघही एकमेकांचे मित्र आहेत, ते काही एकमेकांचे कोणी नातेवाईक वगैरे नाही.
दोन्ही आरोपींचा या घटनेमध्ये संबंध आहे का?
हो, दोन्ही आरोपी, कारण सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन्ही आरोपी बरोबरच ट्रेनमध्ये जाताना आणि त्या ठिकाणी उतरताना दिसत आहेत. आणि आरोप ज्यावेळेस आमच्या पथकाने त्यांना ताब्यात घेतलं ते एकाच ठिकाणी होते.
सर, प्राथमिक असं पण आम्हाला समजतं की आरोपींचं असं म्हणणं आहे की आम्ही खून नाही केलेला.
प्रत्येक आरोपी तसंच म्हणतो की मी खून केलेला नाहीये, परंतु जे आमच्याकडे पुरावे आहेत, पीएम रिपोर्ट आहे आणि आणि प्रायमरी आरोपींनी कबूल केलेलं आहे की त्यांनी गुन्हा केलेला आहे.
तिघांनी मिळूनच केलेलं आहे का?
नाही, आता प्रायमरी तर ते आतापासून मी एवढं सांगू शकतो सध्या की दोन आरोपी त्यामध्ये आहेत आणि त्यांचे अजून कोणी साथीदार त्यांच्या बरोबर होते का किंवा कसे, त्यांचं कारण काय नेमकं काय, ते अजून आता सोळा तारखेपर्यंत कोर्टाने विनंती मान्य करून, आमची विनंती मान्य करून आम्हाला सोळा तारखेपर्यंत सात दिवसाचा पीसीआर दिलेला आहे.
दोघांनी.
त्यामध्ये उरलेल्या गोष्टी रिव्हील निष्पन्न होऊन जातात.
मारण्याचं कारण तो अजून परत तुमच्याकडे आलं म्हणजे चौकशी अजून केली नाही.
हा, तशी अजून स्टार्ट आहे ना, सुरुवात झाली आहे तशी, अजून पीसीआर मध्ये आहे, तर होईल अजून.
पण सर, ही जर डिटेल घेऊन जर दिली असती तर आम्हाला पण लिहायला सर चांगलं झालं.
नाही, तुम्ही <laughs> नाही, कसं आहे की अनडिटेक्टेड महिलेचा पण त्यांनी ते कबूल केलं आहे, तर त्यांचं ते कारण अनेक अनेक आता जसं तुम्ही सांगता ना की आरोपी म्हणतात की आम्ही केलं नाही, तर कोणताच आरोपी म्हणत नाही ना की मी खून केला म्हणून.
हा हा आता यापुढे
आम्ही त्यांना कोर्ट प्रेस अगोदर नाही घेतली, त्यांना कोर्टात पीसीआर दिल्यानंतर प्रेस घेतोय, ना की अगोदर प्रेस घेतोय आम्ही.
एक वेगळा प्रश्न विचारतो. आता सध्या बघितलं तर आपला ग्रामीण भाग आहे बऱ्यापैकी आणि गेल्या बऱ्याच महिन्यापासून बघितलं तर महिन्यातून एक किंवा दोन अशा प्रकारच्या अनोळखी मृतदेह सापडण्याच्या घटना आहेत. आपल्याकडे तशा नोंदी पण असतील, तर मग अशा गोष्टी टाळण्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत का आपल्याकडून?
नाही, अनोळखी बॉडीज वेगवेगळ्या कारणामुळे मिळण्याचं प्रमाण आहे, परंतु ज्या गुन्ह्यामध्ये आता मागच्याच आता हे जसा कर्जतचा आपला गुन्हा होता तो डिटेक्ट झाला आहे. मागच्याच आपल्याला आठवत असेल एक साधारण तीन आठवड्यापूर्वी खालापूरमध्ये सुद्धा एक बॉडी मिळाली, तो सुद्धा गुन्हा डिटेक्ट झाला.
खालापूरची.
एक स्थानिक मजूर होता, ते मजुराने त्याचा खून केला होता, तोही गुन्हा डिटेक्ट डिटेक्ट झालेला आहे. आता कर्जत जिल्ह्या सॉरी रायगड जिल्ह्याची पार्श्वभूमी बघता अगदी मोठा जिल्हा आहे, अगदी म्हणजे समुद्र किनारा आहे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला जंगल आहे, एका बाजूला नागरी नागरी भाग आहे, मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रियल एरिया आहे. त्यामुळं आमच्या दृष्टीने एवढंच आहे की आम्ही म्हणजे सरप्राईज ना ऑल आउट ऑपरेशन्स वगैरे राबवत असतो. रेकॉर्डवरच्या गुन्हेगारांची वेळोवेळी आम्ही तपासणी करत असतो. म्हणजे त्यामुळे आता जेवढा जे मॅन पॉवर आमच्याकडे अवेलेबल आहे, अवेलेबल मॅन पॉवरच्या मदतीनं चेकिंग वगैरे चालते, परंतु एकंदर टोपोग्राफी भौगोलिक हे बघता प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचू शकत नाही.
सर, सुटकेस प्रकरण काय वाढत चालले आहे सर?
सुटकेस ही एक अजून दुसरा हा सुटकेस प्रकार ते ते आता आरोपीची मानसिकता आहे म्हणजे
ते एखादा मर्डर करणे आणि ते सुटकेस मधून टाकून जर बघितलं तर आपल्या भारतामध्येच पूर्ण सर, तर सुटकेसमध्ये ते मृतदेह टाकून विल्हेवाट लावण्याच्या पद्धतीने आरोपी.
नाही तर आरोपी वेगवेगळ्या पद्धती एमओबी त्यांची अवलंबतात, त्याचा ते ज्या योग्य पद्धतीने सांगू त्यांना असं वाटत असेल की कदाचित पोलीस किंवा यंत्रणा तपास यंत्रणा त्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण ज्या पद्धतीने या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी कुठलाही क्ल्यू नसताना ते ट्रेस केलेला आहे, त्याच पद्धतीनं काम कामकाज होते.
सर, मृत तरुणी जे आहेत त्यांच्या नातेवाईकांशी तुमचा कॉन्टॅक्ट झालेला आहे का? आणि